सख्ख्या बापानेच आपल्या फक्त 14 वर्षांच्या मुलीवर मारहाण करीत अत्याचार केला. सदरची ही घटना परतवाडा शहराला लागूनच असलेल्या कांडली परिसरातील. नमस्कार, मी मोनी, आपण बघत आहात City News Paratwada. आता सविस्तर घटनाक्रम जाणून घेऊया. आरोपी नराधम बाप मूळतः मध्य प्रदेश येथील, आपल्या पत्नी लेकरांसह परतवाडा शहरात आला. कांडली येथील एका परिसरात भाड्याने राहू लागला. पती पत्नी कामावर जाऊ लागले. मुलीची शाळा सकाळची तर लहान मुलाची शाळा दुपारची. पत्नी कामावर गेलेली. मुलीची शाळा सकाळची असल्याने ती 11 ते 12 वाजताच्या दरम्यान घरी परतली. दुपारी 2:30च्या दरम्यान 40 वर्षीय नराधम बाप जेवायला घरी आला. लेकीने बाप घरी येताच जेवणाचे ताट वाढले व बापाला दिले. मुलगी दुसऱ्या रूममध्ये जाऊन अभ्यास करत बसली होती. 20 जुलैच्या दुपारची ही भयानक घटना. बापाने जेवण तर केले नाही आणि उठून मुलगी असलेल्या रूममध्ये गेला. काहीही न बोलता मुलीला मारहाण करायला सुरुवात केली. ओरडली तर तुझा गळा दाबून मारून टाकणार अशी शब्द लेकीच्या कानावर पडले. आपण ओरडलो तर बाप मारून टाकणार ही भीती. मुलगी शांत बसून राहिली आणि या 40 वर्षीय नराधम बापाने आपल्या सख्ख्या मुलीवर अत्याचार करायला सुरुवात केली. 14 वर्षाची ती लहान चिमुकली, काय करणार तिला? चुपचाप रडत रडत सर्व सहन करीत राहिली. आरोपीची पहिली पत्नी नाही, दुसऱ्या पत्नीसह संसार थाटला होता. मुलीने आई घरी आल्यावर घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. सावत्र आईने लेकीला सोबत घेऊन परतवाडा पोलीस स्टेशन गाठले. नराधम बापाविरुद्ध गुन्हा दाखल झाला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 64, 64(2), FI 65(1), 115(2), 351(2) सह कलम बाललैंगिक अत्याचार असे गुन्हे दाखल करण्यात आले. नराधम बापाला परतवाडा पोलिसांनी अटक केली. संतापजनक घृणास्पद कृत्य करणाऱ्या या नराधम बापास कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. असे सैतानी कृत्य पुन्हा कुण्या चिमुकलीसह घडू नये. मोर्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन वाघ, पोलीस उपनिरीक्षक स्नेहल आडे, सुभाष सावरकर आदींनी घटनास्थळाची पाहणी करीत पंचनामा केला. पुढील तपास वनमाला करसकर करीत आहे.